नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, भारतातील शैक्षणिक प्रशासन या पेपरचा अभ्यास करत असताना पहिल्या प्रकरणामध्ये आपण पाहत होतो की शिक्षणाचा नेमका अर्थ काय आहे आणि याचा आपण आध्यात्मिक, नैतिक, व्यावहारिक अर्थ पाहिला होता. त्यानंतरच्या तासिकेमध्ये आपण शिक्षणाचे उद्देश पाहिले होते. हे उद्देश आपण संकुचित आणि व्यापक अशा अर्थानं पाहिले होते. संकुचित अर्थ शिक्षणाच्या उद्देशाचा घेत असताना आपण पाहिलं होतं की शिक्षणामुळे एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिगत जीवनावर काय प्रभाव पडू शकतो, काय त्याचं आयुष्य बदलू शकतं, फरक पडू शकतो. त्याचबरोबरीने आपण हे देखील पाहिले होते की शिक्षणाचा व्यापक उद्देश काय असू शकतो, एका समाजाचा कशा पद्धतीने शिक्षणामुळे विकास होऊ शकतो. आजच्या आपल्या पुढच्या लेक्चरमध्ये आपण शिक्षणाचं महत्त्व पाहणार आहोत. यामध्ये सर्वात आधी तर आपल्याला युनेस्कोच्या उद्दिष्टाचं महत्त्वाचं आकलन होणं महत्त्व गरजेचं आहे. युनेस्को म्हणते, व्यक्तीच्या भौतिक, बौद्धिक, भावनिक व नैतिक बाबींचे एकीकरण करून त्याला परिपूर्णता आणणे हे शिक्षणाचे मुख्य उद्देश आहे. या शिक्षणाचे अधिक विस्ताराने महत्त्व पाहावयाचे ठरवले, त्याचा आढावा घ्यायचा ठरवला तर नक्कीच आपल्याला काही मुद्दे स्पष्ट करता येतील. शिक्षणाचे महत्त्व स्पष्ट करत असताना आपण असं म्हणू शकतो की शिक्षणामुळे प्रत्येक व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास होऊ शकतो. त्या एका ठराविक शिक्षण घेतलेल्या व्यक्तीच्या शारीरिक, मानसिक, नैतिक, आत्मिक बाबींमध्ये बदल घडतो, त्याची उन्नती होते, प्रगती होते.
त्याच्यामध्ये आत्मविश्वास आपल्याला दिसून येतो. अनेकदा आपण पाहतो की शिक्षण हे नेतृत्व गुण प्रदान करत असतं. या साऱ्या बाबींचे जेव्हा एकत्रीकरण होते तेव्हा आपण असे म्हणू शकतो की एखाद्या व्यक्तीच्या व्यक्तिमत्वाचा विकास घडवण्यामध्ये शिक्षणाचे अनन्यसाधारण महत्त्व आहे. शिक्षणाचं सामाजिक दृष्टिकोनातून जर महत्त्व पाहिलं तर आपण म्हणू शकतो की शिक्षणामुळे ज्या देशामध्ये शिक्षणाचं प्रमाण जास्त असतं तिथे नक्कीच सामाजिक विकास देखील अधिक असतो. स्त्री पुरुष विषमता, अंधश्रद्धा, रूढी, प्रथा, परंपरा, मागासलेपणा, सामाजिक दृष्ट्या भेदभाव या बाबी जर दूर करावयाच्या असतील, जर का समाजाला खरंच विकासाकडे घेऊन जावयाचं असेल तर शिक्षण आवश्यक आहे. शिक्षणामुळे महिलांचं सक्षमीकरण होतं. शिक्षणामुळे सामाजिक परिवर्तन घडून यायला मदत होते. त्यानंतर आपण असं म्हणू शकतो की शिक्षणामुळे फक्त व्यक्तिमत्वाचा किंवा समाजाचा विकास होतो असं नाही, तर शिक्षणामुळे आर्थिक विकास देखील होतो. एक देश म्हणून जेव्हा आपण विचार करतो, एक राष्ट्र म्हणून जेव्हा आपण विचार करतो, तेव्हा आपण असं म्हणू शकतो की शिक्षणामुळे कुशल, सक्षम असं मनुष्यबळ तुम्हाला सहजासहजी उपलब्ध होतं. देशामध्ये आर्थिक साक्षरता असेल तर सर्वसामान्यांची लूट थांबते, भ्रष्टाचार थांबतो, देशाचा औद्योगिक विकास हा शिक्षणामुळे घडून यायला नक्कीच मदत होते. मित्र हो, आज खाजगीकरण, उदारीकरण, जागतिकीकरणाच्या प्रक्रियेमध्ये शिक्षण आपल्याला या वेगवान प्रवाहासोबत आपण कसं टिकून राहिलं पाहिजे याची जाणीव देतं, याची याचं भान करून देत असतं आणि त्या दृष्टीनं सुद्धा शिक्षण अतिशय आवश्यक आहे. कारण शिक्षणामुळे आर्थिक विकास जर साध्य झाला तर देशातल्या अनेक समस्यांचा निपटारा हा होऊ शकतो. कारण देशातल्या अनेक समस्यांचे मूळ दारिद्र्यामध्ये आहे, आर्थिक अविकासामध्ये आहे, आर्थिक मागासलेपणामध्ये आहे. आणि त्यामुळे आपण असे म्हणू शकतो की देशाच्या आर्थिक विकासात शिक्षणाचं महत्त्वपूर्ण योगदान हे असतंच. शिक्षणामुळे राजकीय विकास देखील घडून येतो. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला एक व्यक्ती एक मत एक मूल्य दिलेलं आहे. याची जाणीव शिक्षणामुळे निर्माण होते. मित्र हो, आपण पाहू, भूतकाळात जर पाहिलं आपण तर इतिहासात जर डोकावलं आपण तर आपण पाहतो की भारतामध्ये जेव्हापासून शिक्षणाची प्रक्रिया सुरू झाली, इंग्रजांना होणारा विरोध हा वाढत गेला. इंग्रजांप्रती असणाऱ्या असंतोषाची धग वाढत गेली. इंग्रज आपले शोषण करत आहेत, आपले स्वातंत्र्य हिरावून घेतलेलं आहे त्यांनी. या साऱ्या बाबींची जाणीव ही शिक्षणामुळे भारतीयांना झाली. निवडणुका स्वच्छ व पारदर्शक वातावरणात झाल्या पाहिजेत याचा आग्रह आपण जर शिक्षण असेल तर अधिक जोरदारपणे धरू शकतो. योग्य नेतृत्वाला आपण संधी देऊ शकतो. लोकशाही हे अत्यंत व्यापक जे मूल्य आहे, आपण त्याचं जतन हे शिक्षण असेल तर करू शकतो. लोकशाहीचा विकास घडवायचा असेल, राजकीय विकास घडवायचा असेल तर मुख्य प्रवाहापासून दूर न जाता आपण त्या मुख्य प्रवाहात समाविष्ट झालं पाहिजे, सहभागी झालं पाहिजे, परिवर्तनासाठी आपण कारक झालं पाहिजे, ही जाणीव निर्माण होते.
शिक्षणामुळेच राजकीय विकास गती घेतो. विद्यार्थ्यांची आंदोलने आणि राजकीय विकासाचा अत्यंत जवळचा संबंध आहे, हे आपण इतिहासात अनेक वेळा अनुभवलेलं आहे, त्याची प्रचिती घेतलेली आहे. त्यानंतर आपण असं म्हणू शकतो की शिक्षणामुळे जी उदात्त मूल्ये असतात, मग ते स्वातंत्र्य, समता, बंधुत्व असेल, एकात्मतेचं असेल, लोकशाहीचं असेल, मानवतावादाचा असेल, या साऱ्या उदात्त मूल्यांचा, मानवतावादी दृष्टिकोनाचा विकास हा शिक्षणामुळे घडून येतो. शिक्षण चिकित्सा शिकवतं, शिक्षण प्रश्न विचारायला भाग पाडतं, शिक्षण हे वाघिणीचं दूध आहे असं जेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणतात तेव्हा त्यांना हेच सांगायचं असतं की ही जी उदात्त मूल्ये आहेत, जो मानवतावादी दृष्टिकोन आहे, त्याची ओळख व्यक्तीला तेव्हाच होऊ शकते जेव्हा शिक्षण त्याच्या बरोबरीने असेल. त्याचबरोबरीने आपण हे देखील पाहिले की संशोधन आणि विज्ञानवादी दृष्टिकोनाचा विकास हा देखील शिक्षणामुळे होतो. सत्य काय आहे, शास्त्रशुद्ध काय आहे, कार्यकारणभाव काय आहे, चिकित्सा, या साऱ्या गोष्टी की ज्या तुम्ही विज्ञानवादी असण्याचा पुरावा आहेत, या साऱ्या गोष्टी व्यक्तीमध्ये शिक्षणामुळे यायला मदत होते. संशोधनासाठी गती देखील तेथेच मिळते जेथे शिक्षणाच्या मोठ्या परंपरा असतात. केवळ व्यक्तिमत्व विकास, सामाजिक, आर्थिक, राजकीय विकास इथपर्यंत मर्यादित न राहता किंवा उदात्त मूल्य, मानवतावादी दृष्टिकोन, विज्ञानवादी दृष्टिकोन इथपर्यंत मर्यादित न राहता जर का आजच्या काळातला विचार करावयाचं ठरलं तर आपण असं म्हणू शकतो की आज घडीला शासकीय योजनांना यश तेव्हाच प्राप्त होतं जेव्हा लोकांपर्यंत ती योजना पोहोचते, लोक त्याचा स्वीकार करतात, लोक त्याचा वापर करतात, उपभोग घेतात, त्या योजनेचे भागीदार होतात. आणि या दृष्टीने आपण पाहतोय की शिक्षणाचं अतिशय महत्त्व असतं. आपण पाहतो की आज आपण पोलिओमुक्त भारत त्याचं स्वप्न पाहत आहोत. प्रत्येक शाळेमध्ये पोलिओचे डोस दिले जातात, मोठ्या प्रमाणावर जाहिरात केली जाते, शिक्षण प्रशिक्षण दिलं जातं. या साऱ्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी तरी शिक्षण आवश्यक आहे. शासन आणि व्यक्ती यांच्यामधला दुवा आज शिक्षण होत आहे. याशिवाय मानव विकास निर्देशांक, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स याचा एक महत्त्वाचा निकष शिक्षण हा आहे. शिक्षणाला त्या दृष्टिकोनातूनही महत्त्व आहे. म्हणजे आज घडीला आंतरराष्ट्रीय संस्था, संघटना तुमच्या देशामध्ये विकास काय म्हणतो, कितपत आहे, याची चिकित्सा करायची असेल, त्याचा अभ्यास करावयाचा असेल तर एक महत्त्वाचा क्रायटेरिया म्हणून शिक्षणाचा उल्लेख करतात की तुमच्या देशामध्ये शिक्षण किती आहे, तुमच्या दो देशात शिक्षण किती लोकांपर्यंत पोहोचलेलं आहे, समाजातल्या कोणत्या कोणत्या वर्ग थरापर्यंत, स्तरापर्यंत ते पोहोचलेलं आहे. या साऱ्या गोष्टींचा अभ्यास हा त्या मानव विकास निर्देशांकामध्ये होतो. आणि तिथे भारत तेव्हाच पुढे जाऊ शकतो जेव्हा हे शिक्षण अधिकाधिक लोकांपर्यंत पसरेल. आणि म्हणून आपण पाहू शकतो की शिक्षणाचं महत्त्व सांगत असताना आंतरराष्ट्रीय पातळीवर जर भारताची प्रतिमा उंचावायची असेल, मानव विकास निर्देशांकामध्ये सुधारणा करावयाची असेल, त्या ठिकाणी देखील शिक्षणाचं महत्त्व हे अनन्यसाधारण आहे. मित्र हो, मुळातच शिक्षणाचं महत्त्व ही शब्दांमध्ये बांधणं, मुद्द्यांमध्ये ठराविक बांधणं अत्यंत आवश्यक आहे. आज कोविड पॅन्डेमिकच्या काळामध्ये सुद्धा हे शिक्षणाचंच महत्त्व आहे की सर्व काही बंद असताना सुद्धा शिक्षण चालू राहिलं पाहिजे, हा आग्रह धरला जातोय.
मित्रांनो, पुढील तासामध्ये आपण भारतामध्ये शिक्षणाचा क्रमिक विकास होत असताना कोणते कोणते आयोग, कोणती कोणती धोरणे अस्तित्वात आली त्याचा आढावा घेणार आहोत. भेटूयात पुढच्या तासामध्ये. धन्यवाद.